अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर मध्य रेल्वे जंक्शन असलेलं आणि राष्ट्रीय महामार्ग 53वर वसलेलं मूर्तिजापूर शहर अखेर नव्या 5 एसटी बसेसच्या लाभार्थी ठरलं आहे. आमदार हरीश पिंपळे आणि एसटी प्रशासनाच्या संयुक्त प्रयत्नांना यश मिळालं असून प्रवाशांच्या सेवेसाठी ही स्वागतार्ह सुरुवात ठरली आहे. मात्र वाढती प्रवासी संख्या पाहता अजूनही किमान 15 गाड्यांची गरज असून त्यासाठी प्रयत्न सुरू आहे. गेल्या काही काळात आगारातील बसेस जीर्ण अवस्थेत गेल्या होत्या. परिणामी विद्यार्थ्यांसह महिला व ज्येष्ठ प्रवाशांना मोठ्या गैरसोयींना सामोरे जावे लागत होते.
ए माने भैया.
ही स्थिती लक्षात घेऊन आमदार हरीश पिंपळे यांनी वेळोवेळी महामंडळ व परिवहन मंत्र्यांकडे 20 नवीन बस गाड्यांची जोरदार मागणी केली. त्यातील प्रारंभिक टप्प्यात 5 गाड्या नुकत्याच आगारात दाखल झाल्या.
इधर के कट रहा है सिर्फ चेहरे, वो एक लाइन से खड़े.
या पाचही नव्या बसेसचे पुरोहित हरिभक्त पारायण सच्चिदानंद गिरी महाराज यांच्या उपस्थितीत आध्यात्मिक व सकारात्मक वातावरणात पूजन पार पडले.
एक मिनिट हा.
लोकार्पण सोहळ्यासह आमदार हरीश पिंपळे यांचे चिरंजीव रोहन हरीश पिंपळे, आगार प्रमुख हेमंत चांदूरकर, स्थानक प्रमुख निखिल हिंगे, विशेषतः पत्रकार संतोष माने, योगेश आगाशे, अजय प्रभे हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहून वृत्तांकनासाठी सजगपणे सहभागी होते.
एक मिनिट, एक मिनिट.
मूर्तिजापूर आगारात सध्या 26 bus कार्यरत असल्या तरी त्यापैकी काही जुन्या व नादुरुस्त स्थितीत आहेत. विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिकांची वर्दळ प्रचंड वाढल्याने अजून 15 ते 20 नव्या गाड्यांची आवश्यकता आहे. नाशिक, धुळे, जळगाव, पंढरपूर, सोलापूर, नांदेड, परभणी, शिरपूर, चोपडा, नागपूर, वाशिम, शेगाव या महत्त्वाच्या मार्गावर अजून थेट बसेस नाहीत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठुरायाच्या पंढरीसाठी येत्या काही दिवसात आषाढी एकादशी निमित्त मूर्तिजापूर आगारातून वारकऱ्यांसाठी विशेष बसेस सोडण्यात येणार आहेत. पंढरपूर यात्रेसाठी विशेष बससेवा उपलब्ध होणार असून त्यांचे नियोजन अंतिम टप्प्यात आहे. आमदार हरीश पिंपळे यांच्या दूरदृष्टीपूर्ण पुढाकाराला आगार प्रशासनाचं भक्कम सहकार्य लाभलं असून या संयुक्त प्रयत्नांची प्रवासी वर्गातून विशेष स्तुती होत आहे. लवकरच उर्वरित बसेसही उपलब्ध होऊन लॉंग रूट सेवा सुरू होईल अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहे. प्रतिनिधी संतोष माने.
मूर्तिजापूर आगारामध्ये गेल्या बऱ्याच दिवसापासून नवीन वाहने येण्याबाबत प्रतीक्षा सुरू होती.
माननीय आमदार हरीशभाऊजी पिंपळे यांच्याकडे आम्ही मागणीसुद्धा केली होती कामगार संघटनेमार्फत तसेच आमच्या कर्मचाऱ्यामार्फत. भाऊंनी तात्काळ त्याची दखल घेऊन MD साहेब यांना पत्र दिले आणि तात्काळ स्वरूपात आमच्या आगाराला पहिल्या टप्प्यामध्ये 5 बसेस प्राप्त झालेल्या आहे आणि 4 ते 5 महिन्यामध्ये पुन्हा 5 बसेस आगाराला मिळणार आहे. अशा एकूण 10 बसेस मुर्तीजापूर आगाराला प्राप्त होणार आहे. तर एकूणच इतक्या दिवसाची जी प्रतीक्षा होती जुन्या बसेस झाल्यामुळे चालक वाहकांची, ती प्रतीक्षा पूर्ण झालेली आहे आणि याचं सर्व श्रेय आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार श्री हरीशभाऊजी पिंपळे यांना आम्ही ST महामंडळाच्या वतीने देतो आणि त्यांचे खूप खूप आभार मानतो.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.